नमस्कार मंडळी, उद्या रक्षाबंधन आहे, सो तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करू शकता. बनवायला सोपी आहे आणि चवीला एकदम उत्तम अशी आहे. कोणीही खाल्लं ना तुमचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. सो चला पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. तर सर्वप्रथम काय करायचं ते शिरखुर्म्याचे आपण शेवया घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे. तेथे पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आणि ज्या शेवया आहेत त्या आपल्याला त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तसं तर या आधीच थोडेसे रोस्टेड आहेत, सो थोडाच वेळ आपल्याला त्याला त्यामध्ये परतावं लागणार आहे. त्याचमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि त्यालाही त्यासोबत परतून घ्यायचं आहे. आता हे चांगले परतले की त्यामध्ये 2 चमचे साखर आपल्याला गोडीसाठी टाकून घ्यायचे आहेत आणि त्यालाही थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 1 कप किंवा 1 वाटी मेजरमेंटनी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकदम मोकळा असा त्याचा शेवयाचा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकदम मोकळा बरं का, अजिबात चिकट व्हायला नको. अशा पद्धतीने साधारण इथे कमी थोडंसं पाणी टाकलं लागेल तसं टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु त्याला मोकळा आपल्याला शिजवायचं आहे. सो इथे बघू शकता एक वाटीभर पाणी आपण इथे टाकलेलं आहे. जोपर्यंत ह्या शेवया शिजतायत तोपर्यंत आपण इकडे कढई ठेवलेली आहे. त्याच कढईमध्ये थोडेसे आधी मी ड्रायफ्रूट जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. त्याचमध्ये आपण अर्धा लिटर फुल फॅट दूध टाकतोय. त्यालाही व्यवस्थित असं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. तोपर्यंत आपण इथे बघू शकता थोड्या वेळातच आपल्या जो शेवया आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि एकदम चांगल्या सुटसुटीत अशा त्या तयार झालेल्या आहेत. त्यामध्ये थोडीशी विलायचीची पूड आपल्याला टाकायची आहे फ्लेवरसाठी. सो इथे मी 2 विलायची क्रश करून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला गॅस बंद करून साईडला ठेवूयात, तोपर्यंत आणखीन मोकळ्या होतील त्या. इथे खीर बनवायची आहे आपल्याला, त्यासाठी तर इथे मी बासमती तांदूळ 2 चमचे भिजू घातलेत. साधारण 15 ते 20 मिनिट तरी आपल्याला त्यांना भिजवावं लागेल. तर इथे मी चांगलेसे भिजवलेले आहेत आणि हातानेच त्याला असं मॅश करून घेते, म्हणजे बारीक तुकड्यामध्ये आपल्याला त्याला हे करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता. येथे त्याला आपण बारीक करून घेतले आणि त्याच तांदळामध्ये आपण येथे 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकून घेतोय आणि त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, येथे दुधालासुद्धा चांगली अशी उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये जे आपण हे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं तांदळाचं पीठ आहे ते व्यवस्थित असं त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपली जे खीर आहे किंवा हे दूध आहे चांगलं अर्ध येईपर्यंत आपल्याला त्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं तांदूळही आपला चांगलासा शिजला जाईल आणि कस्टर्डमुळे एक चांगली असा फ्लेवर त्याला उतरेल. सो तशा पद्धतीने आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि कस्टर्डमुळे थोडंसं घट्टपणासुद्धा त्याला आलेला आहे. तर इथे आपल्याला असंच त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर फ्लेवरसाठी इथे आपण अर्धा चमचा विलायची टाकून घेतोय. त्याचबरोबर जर तुम्हाला त्यामध्ये रंग हवा असेल तर फूड कलर वापरू शकता किंवा केसर जर असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा टाकलं तरीसुद्धा एक सुंदर असा रंग त्याला मिळून जाईल. ते बघू शकता चांगली अशी घट्ट आपली खीर तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त इथे आपण करायचं आहे. साधारण 5 ते 6 चमचे साखर मी इथे वापरलेली आहे. आता साखर टाकून व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. साखर चांगली अशी विघरू द्यायची. नंतर मग आपण गॅस जो आहे तो बंद करून घेणार आहोत. सगळे साईडने जो लागलेला आहे ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं. एकदम क्रीमी, एकदम दाणेदार, चवीला एकदम मस्त अशी ही रेसिपी बनवून तयार होते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तुम्ही कधीही बनवली नसेल ही रेसिपी, सो माझ्या म्हणण्याहून बनवून बघा, चवीला उत्तम अशी लागते. कोणीही नाव घेतल्याशिवाय राहणार नाही तुमचं, अशी ही रेसिपी आहे. सो चला गॅस बंद करून घेऊयात आणि लगेच आपण मेन त्याची प्रोसेस सुरू करूयात. येथे आपण एक टिफिनचा डब्बा घेतलेला आहे. येथे एखादं उंच ह्याची ताटली घेतली तरीसुद्धा चालेल कटाची, म्हणजे त्याला आपल्याला नंतर झाकून ठेवावं लागतं यासाठी. सो तशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता इथे जी शेवया आपण शिजवलेल्या आहेत ते त्या खालच्या बाजूने पातळ असा लेअर त्याचा ठेवून द्यायचा आणि त्यावर जी आपण खीर बनवलेली आहे ती खीर त्यावर टाकून द्यायची. व्यवस्थित समप्रमाणात पातळ अशी त्यावर पसरवायची आणि नंतर मग आणखीन एक लेअर आपल्याला शेवयाचाच त्यावर द्यायचा आहे. सो अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला त्याला बनवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण ही खीर जी आहे ती त्यावर पसरवून घेतलेली आहे. आता त्यावर आणखीन एक शेवयाची पातळ अशी लेअर आपण येथे वापरून घ्यायची आहे. शक्यतो शिरखुर्म्याच्या शेवया असतात त्या वापरल्या तर उत्तम, कारण त्या पातळ असतात आणि मस्त अशा लेअरसुद्धा त्याचा आपल्याला टाकता येतो. जर आपण घरी बनवलेल्या त्या शेवया वापरल्या तर त्या थोड्याशा जाड असतात, त्यामुळे मग त्याचा लेअर जो असतो ना तो त्यामध्ये बसला जातो, म्हणजे त्यामध्ये जो फ्लेवर आहे खिरीचा तो उतरला जात नाही. सो त्यासाठी शक्यतो या शेवया तुम्ही वापरा. आता त्यावर आपल्याला आणखीन उरलेल्या थोड्याशा शेवया स्प्रिंकल करून घ्यायच्या आहेत. त्यावर जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले आहेत तुपामध्ये ते सुद्धा त्यावर टाकून घ्यायचे आहे. किशमिश, पिस्ता वगैरे काही असेल, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या असतील त्यासुद्धा तुम्ही त्यावर टाकू शकता आणि त्याची रंगत सुरतसुद्धा. आता येथे बघू शकता आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता झाकण लावून किंवा एखादा पेपर वगैरे असेल ती त्यावर आपल्याला व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये साधारण 2 ते 3 तास तरी आपल्याला त्याला थंड खायला ठेवायचं, म्हणजे जे थंडपणामुळे त्याचा फ्लेवर किंवा त्याचा स्वाद जो आहे तो आणखीन चांगला येतो. सो त्या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. 3 तास नंतर आपण ह्याला काढून घेतलेला आहे. सो येथे बघू शकता मस्तपैकी आपल्याला असं काप करून घ्यायचे आहेत किंवा नाही काप केले तसं डायरेक्ट जरी वाढलं तरीसुद्धा चालेल. सो येथे बघू शकता इथे आपण त्याला काढून घेऊयात. दिसायला सुद्धा एकदम सुंदर असं झालेलं आहे. खालची शेवयाची लेअर झालेली आहे, त्याचबरोबर वरून आपल्या खिरीची लेअर मस्तपैकी अशी बसलेली आहे. सो एखाद्या प्लेटमध्ये काढून थंडगार असा उद्याच्या रक्षाबंधनासाठी तुम्ही ही स्पेशल मेनू बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि याला नावसुद्धा तुम्हीच द्या. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचा बहीण भावाचं नातं असंच फुलत आणि भरत राहो. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.